नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभा निवडणुकांच्या निमित्ताने पवार लोकसभेला दाखवलेला ट्रेलर आणि आता त्या पिक्चरचं लॉन्चिंग विधानसभेला करतील का? लोकसभा निवडणुकांच्या निमित्ताने बऱ्याचशा घडामोडी समोर येतील, विशेषतः पवारांच्या रूपाने समोर येतील. लोकसभा निवडणुका होण्या अगोदर कुणालाही अंदाजा लागलेला नव्हता की महाविकास आघाडी नेमकी कोणत्या लेव्हलपर्यंत पोहोचली. तो ट्रेलर दाखवला तो पवारांनीच. अजित पवार गट वेगळा झाला, घड्याळ हे चिन्ह गेलं, पक्ष गेला. पवार पुढे काय करणार? ऐंशी वयापेक्षा जास्त वय झाल्यानंतर आता पवारांना निवृत्ती घ्यावी लागते की काय, असा काहीसा अंदाज बांधला जात होता. विचार बदलला, गेम बदलला जेव्हा पवारांनी लोकसभा निवडणुकांनंतर ऐंशीचा स्ट्राईक रेट दाखवला. आता विधानसभेला काय होणार? कागलमध्ये झालं तेच बीडमध्ये झालं, जे नगर दक्षिणमध्ये झालं आणि वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये जे घडलं तेच आता सुद्धा घडेल का? विशेषतः दौंड विधानसभा मतदारसंघात त्याची पुनरावृत्ती होणार का? हेच पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेऊयात. बारामती शेजारी असणाऱ्या दौंड भागात शरद पवारांचं विशेष लक्ष असतं, त्याला कारणही तसंच आहे. सुभाष कुल यांच्या नेतृत्वाखाली अकरा आमदारांनी बिनशर्त पाठिंबा दिल्यानं तेव्हा ज्येष्ठ नेते शरद पवार हे मुख्यमंत्री झाले होते. सुभाष कुल यांनी शरद पवारांची पाठराखण केली होती. पवारांनीही त्यावेळी सुभाष कुल यांना साथ दिली. सुभाष कुल यांच्यानंतर त्यांचे पुत्र राहुल कुल राष्ट्रवादी बरोबर होते, पण पुढे जाऊन त्यांनी भाजपासोबत हातमिळवणी केली. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आता ते मानले जातात, त्यामुळे दौंडची जागा महायुतीतून राहुल कुल यांना सुटणार. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी पक्षाकडून रमेश अप्पा थोरात, त्याचबरोबर डॉक्टर भरत खळदकर हे नावं देखील आता चर्चेत आहेत. शरद पवार ऐनवेळी डॉक्टर खळदकरांना संधी देऊन भाजपा महायुती उमेदवाराचा टांगा पलटी करू शकतात. खळदकर यांचा जनसंपर्क जरी कमी असला तरीही त्यांचे सामाजिक कामाचा डोंगर हा मोठा आहे. मयुरेश्वर रुरल हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक कामे त्यांनी उभा केलेली आहेत. केडगाव, दौंड, शिरूर, बारामती, इंदापूर, पुरंदर अशा परिसरात आरोग्य कॅम्प असतील किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून गरीब गरजू जनतेला मोफत उपचार असतील. वैद्यकीय सेवेबरोबर ग्रामीण भागातील युवक युवतींसाठी व्यावसायिक शिक्षण मिळावे म्हणून वसुधा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडून nursing school, physiotherapy, B S C nursing courses Kedgaon या ठिकाणी सुरू करण्यात आले. राजकीय पार्श्वभूमी जर खळदकर यांची पाहायची झाली तर कौटुंबिक पार्श्वभूमी राजकीय आहे. त्यांना राजकारणाचे बाळकडू कुटुंबातून मिळाले. त्यांचे चुलते जी के तात्या खळदकर एकोणीसशे त्र्याऐंशी साली ग्रामपंचायत निवडणूक त्यांनी जिंकली आणि त्यांनी यशोदा माता विकास सोसायटी स्थापन केली. तसेच त्यांची चुलती विमल अक्का खळदकर विद्यमान सदस्य आहेत ग्रामपंचायत नांदगावच्या. त्यांचे बंधू पांडुरंग खळदकर सदस्य आहेत रसाई देवी सोसायटी नाणेगावचे.
दुसरे बंधू रवींद्र खळदकर ग्रामपंचायत सदस्य आहेत नांदगावचे. आणखी दुसरे बंधू आहेत मयूर खळदकर, हे सुद्धा विद्यमान चेअरमन आहेत यशोदा विकास सोसायटीचे. त्यामुळे डॉक्टर भारत खळदकर यांना राजकारण नवीन नाहीये, त्यांना राजकारणाचे विविध पैलू माहिती आहेत. मूलभूत राजकारणाची मुळाक्षरं त्यांनी आधीच गिरवलीत, त्यामुळे त्यांना बाळकडू घरातून मिळालंय, त्यांना त्याचा फायदा होणार हे नक्की आहे. दौंड आणि इतर तालुक्यातील आरोग्य शिबिर असेल, नांदगाव आणि केडगाव परिसरात केलेली अनेक सामाजिक कामे असतील, महिला बचत गट गटाच्या माध्यमातून महिलांचे सशक्तीकरण असेल, वारकऱ्यांचे मोफत आरोग्य शिबिर असतील, युवक युवतींना रोजगारांच्या संधी असतील, ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्याबरोबर इतर प्रश्नांची सोडवणूक असेल, अशा अनेक सामाजिक गोष्टी डॉक्टर भरत खळदकर यांनी केल्या असून वैद्यकीय क्षेत्रातील त्यांचा असलेला प्रदीर्घ अनुभव, सामाजिक जाण, समाजाप्रती असणाऱ्या तळमळीतून त्यांनी दौंड तालुक्यात अनेक विकास कामं केलीत. उच्च शिक्षित असणारे नेतृत्व, सामाजिक जाण, वैद्यकीय क्षेत्राचा प्रदीर्घ अनुभव या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. तसेच सुप्रिया सुळे यांचे ते अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे यंदा दौंडमध्ये कुल आणि डॉक्टर खळदकर असा सामना पाहायला मिळाला तरी नवल वाटायला नको. ओव्हरऑल पवारांची स्ट्रॅटर्जी बघता पवार प्रत्येक ठिकाणी नवीन डाव टाकत असतात. खळदकर यांच्या रूपाने सुद्धा पवारांनी एक नवीन भिडू मैदानात तयार ठेवलाय. वेळ आणि काळ बघूनच हा त्यांचा एक्का लॉन्च केला जाईल अशा चर्चा आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? दौंडमध्ये डॉक्टर खळदकर हे राहुल कुल यांना टफ फाईट देऊ शकतील का? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.